नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा 24x7 या यूट्यूब चॅनलवर. अतिशय आनंदाची बातमी तुम्हा सर्वांसाठी आहे. zilha prishad Bharti 2023 मधील राहिलेल्या पदांचं वेळापत्रक प्रसिद्ध झालेलं आहे. तर मित्रांनो, कशा पद्धतीचं वेळापत्रक आहे, कधी परीक्षा होणार आहे, याबाबत आपण आत्ताच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे इन्फॉर्मेशन अड्डा 24x7. त्या टेलिग्राम चॅनलवर मी आपल्यासाठी वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल, निकालाबद्दल, ॲडमिट कार्डबद्दल माहिती देत असतो. जर तुम्हाला ही माहिती घ्यावयाची असेल तर टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तर आता बघूया मित्रांनो, बऱ्याच दिवसांपासून अतिशय आतुरतेनं वाट बघत असलेल्या पदांच्या परीक्षा कशा पद्धतीनं होणार आहेत, किती सत्रामध्ये होणार आहेत, कोणत्या तारखेला होणार आहेत. अखेर आपल्या सर्वांची ती प्रतीक्षा आता या ठिकाणी संपलेली आहे. अशा पद्धतीचं हे वेळापत्रक आहे जे की IBPS कंपनीनं सर्व जिल्हा परिषदांना हे पत्र वेळापत्रकाचं दिलेलं आहे. काय म्हटलं याच्यामध्ये, as discussed in the we have schedule the exams for the Zilha Parishad of non PESA district. तर बघा मित्रांनो, नॉन पेसा मधील पदांच्या परीक्षा घेतल्या जाणार आहेत. Exam for following ZPs being schedule. या देण्यात आलेल्या जिल्हा परिषदांच्या परीक्षा खालील प्रमाणे दिलेल्या वेळापत्रकानुसार घेण्यात येणार आहेत. सदरचे जिल्हा परिषदाचे वेळापत्रक जे प्रसिद्ध झालेलं आहे ते नॉन पेसा बाबतीत झालेलं आहे. आपल्याला माहित असेल मित्रांनो, कोर्टामध्ये पेसा क्षेत्रातील भरतीबाबत रीट याचिका दाखल करण्यात आलेली आहे. ती केस जी आहे ती पेंडिंग आहे, त्यामुळं सध्या तुमच्या नॉन पेसा च्या परीक्षा घेतल्या जात आहे. ज्याच्यामध्ये पहा, हेल्थ वर्कर मेल म्हणजेच आरोग्य सेवक पुरुष, त्याच्यानंतर health worker male seasonal spraying म्हणजेच काय तर हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी यांचे देखील वेळापत्रक आलेलं आहे. त्याच्यानंतर ऑक्झिलरी नर्स मिडवाईफ आरोग्य सेविकेचे देखील वेळापत्रक या ठिकाणी प्रसिद्ध केलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ग्रामसेवक या पदाचं देखील वेळापत्रक प्रसिद्ध झालेलं आहे. हे जे वेळापत्रक आहे ते IBPS कंपनीनं सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, अकोला, बुलढाणा, वाशिम, औरंगाबाद, बीड, जालना, उस्मानाबाद, लातूर, परभणी, हिंगोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्हा परिषदांना सदरचे हे जे वेळापत्रक आहे ते IBPS कंपनीनं दिलेलं आहे. आणि खाली एक वाक्य देण्यात आलेलं आहे ते पहा, the tentative timetable for the exam will be as follows, other details will be made available due course. बघा मित्रांनो, हे टेंटेटिव्ह टाइम टेबल आहे, यामध्ये थोडाफार पुढे चालून कदाचित बदल होऊ शकतो. खाली या ठिकाणी तुम्हाला पदांची नावं देण्यात आलेली आहे, डेट ऑफ एक्झाम देण्यात आलेली आहे, किती शिफ्टमध्ये तुमची परीक्षा होणार आहे याची माहिती सविस्तर देण्यात आलेली आहे. आरोग्य सेवक पुरुष याची परीक्षा 10 11-12 जून 2024 ला होणार आहे 9 सत्रांमध्ये. त्याच्यानंतर हंगामी फवारणी क्षेत्र या पदाची 13, 14, 15 जून 2024 रोजी 8 शिफ्टमध्ये होणार आहे. त्याच्यानंतर आरोग्य सेवक महिला या पदाची परीक्षा 16 जून 2024 रोजी 2 सत्रामध्ये घेतल्या जाणार आहे. आणि त्यासोबतच ग्रामसेवक या पदाची परीक्षा 16, 18, 19, 20 आणि 21 जून 2024 रोजी 12 शिफ्टमध्ये घेतली जाणार आहे. तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीचा हा वेळापत्रक आहे. 10 जून 2024 पासून तुमची राहिलेल्या पदांच्या परीक्षा होण्याला सुरुवात होणार आहे. ते 21 जून 2024 पर्यंत हा परीक्षेचा संपूर्ण कार्यकाळ चालणार आहे. फायनली तुमच्यासाठी ही अतिशय आनंदाची बातमी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. खूप दिवसापासून आपण सर्वच जण या राहिलेल्या पदांच्या परीक्षेसाठी आतुरतेनं वाट बघत होता, तर आता तुमच्या परीक्षेचं वेळापत्रक आलेलं आहे. मित्रांनो, अतिशय चांगल्या पद्धतीने आता तुम्ही अभ्यासाला लागा, अभ्यास करा आणि चांगल्या प्रकारचे तुमचे मार्क येतील याबाबत तुम्ही तयारी करायला सुरुवात करा. मागच्याच व्हिडिओमध्ये आपण राहिलेल्या पदांच्या परीक्षा कधी होतील याबाबत मी तुम्हाला माहिती दिलेली होती की सध्या निवडणुकांचे पर्व चालू आहे. 4 जूनला आचारसंहिता संपेल, 4 जूनला निवडणुकांचा निकालही प्रसिद्ध होईल, त्यानंतर तुमच्या परीक्षा घेतल्या जातील असं मी मागच्या व्हिडिओमध्ये माहिती तुम्हाला सांगितली होती. त्यानुसार आता हे वेळापत्रक प्रसिद्ध झालेलं आहे. तर बघा मित्रांनो, एवढीच महत्त्वाची माहिती तुम्हाला आत्ताच्या व्हिडिओमध्ये देणं अतिशय महत्त्वाचं होतं. याबद्दल तुमचे काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.